हा, जमतंय जमतंय वहिनी, थोडं राहिले. हा, 1 2 3. अर्धी आहे ना. खा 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 वहिनी, परत परत ठेवा, परत ठेवा, परत परत ठेवा, परत ठेवा. सगळ्यांना वाटतंय बरं. थोडं राहिले वहिनी, थोडं राहिले, थोडं राहिले वहिनी. हा बस बस, खा खा खा, तुम्ही खा खा. वर ठेवा, वर खा, बिस्किट खायचं. थोडं राहिले वहिनी, थोडं. हा हा, जमतंय जमतंय जमतंय. थोडं राहिले वहिनी. हा वहिनी, बिस्किट खाली आलं पाहिजे. थोडं राहिले वहिनी. हा, थोडं राहिले वहिनी, थोडं राहिले वहिनी, थोडं राहिले, थोडं राहिले वहिनी, थोडं थोडं अजून थोडं. काय भैया, परत परत हे घ्या, घ्या, खालचं नका घेऊ. हा खा खा पटकन. हा दमाना दमाना. हा खा खा, थोडं राहिले वहिनी. ठेवा परत, ठेवा परत. पडू द्या किती वेळा, काय फरक पडत नाही. वहिनी बिस्किटाला हात नाही लावा. हा, तसं नाही भैया. ठेवा. दमाना वहिनी, दमाना दमाना वहिनी, चष्म्यावाल्या वहिनी दमाना. जाते बिस्किट, थोडं राहिले. हा परत परत थोडं राहिले. हो हा खेळा खेळा लवकर. हा आरामाने आरामाने आरामाने. खायचंय खायचंय, हातात नाही घ्यायचं. हात लावला तर आउट आहे ना. परत परत मांडीवर पडले तेव्हा तिथे. वहिनी थोडं राहिले, वहिनी थोडं राहिले, वहिनी थोडं राहिले, वहिनी थोडं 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 थोडं. हा खेळा खेळा, तुमच्यात बघू कोण आहे. हा हात लावू नका, हात लावू नका, हात लावू नका, हात हात नाही नाही, चला चला, ते परत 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 परत. हा ठेवा ठेवा वहिनी, ठेवा. दमाना दमाना वहिनी, दमाना. बस बस. 3 करा सुरू. दमाना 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 वहिनी, दमाना. हात लावलायचा नाही, परत ठेवायचं. हात ठेवला की परत सुरू करायला लागणार.
खेळा खेळा खेळा. दमाना दमाना दमाना, परत ठेवा. वहिनी थोडं राहिले, वहिनी थोडं राहिले. हा, दमाना दमाना दमाना. अजून शेक करा, थोडं शेक करा. तोंड तोंड जास्त मोठं करा. हा हा, आलं आलं आलं, जिभेला लागते आता. थोडं राहिले. हा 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 हा, थोडं थोडं खाली घ्या. झालं झालं झालं, थोडं राहिले, थोडं राहिले, थोडं राहिले. हा, काय घे ना खाली, थांबा बाया, तुम्ही काय तरी पाडताल त्यांचं. हा, खेळा, चांगलं खेळताय वहिनी. हा हा, थांबा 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 थांबा, खाली पडेल, खाली पडेल, जीभ लावल्यास खाली पडेल. हा, वहिनी त्या चष्म्याने येईल का बिस्किट खाली? हा, 1 2 3 खेळा. जमतंय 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 जमतंय. तो थोडं राहिलं, थोडं राहिलंय. ओ हो, क्या बात है. ओ, तुम्हाला म्हणल्या तुम्ही जमतंय का नाही, त्यांना जमत नाही म्हणल्या, त्यांनी बाजी मारली. फक्त आ मोठा करा म्हणजे बिस्किट येतं कपाळावरती. तांदळी वहिनी, तांदळी वहिनी, कपाळावरती ठेवायचं वरती. चला, 1 2 3 करा सुरू. ऐका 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 ऐका. हा, पटकन नाही घ्यायचं दुसरं बिस्किट. चला, परत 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 वर ठेवायचं परत. तांदळे वहिनी दमानी दमानी, तांदळे वहिनी दमानी, आरामानी. आले आले, थोडं राहिले. हा, थोडं राहिले वहिनी. हा, ओके. दमानी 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 वहिनी, कडाच्या वहिनी. बरोबर आहे, बरोबर आहे. थोडं थोडं, हा, थोडं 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 कडाच्या. हात खाली घ्या, हात. हा, जमतंय जमतंय वहिनी, थोडं राहिले. हा, थोडं राहिले वहिनी, थोडं राहिले. बया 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 बया. हा, दमान वहिनी, एक पाहिजे, एक वहिनी पाहिजे. थोडं थोडं वहिनी, वहिनी आरामानी. थोडं थोडं वहिनी, जीभ लावा, जीभ लावा, जिभेला पकडा, जिभेला. हा, पकडा पकडा, खाली पडत नाही ते. हो.